दरवेळी मी इंडियन साडी, नऊवार हे सगळं करते, पण यावेळी मी ठरवलं होतं की मला काहीच इंडियन करायचं नाही आहे. सो 2 तास लागले मला, कारण ह्या ड्रेसमध्ये शिरायला मला अर्धा तास लागला.
बरं
एखादं असं लागतं की एक ॲक्टर म्हणून तुम्हाला तो एक प्लस पॉईंट मिळतो, ज्याने तुम्हाला ओळख मिळते. सो ती ओळख मला दीपा या कॅरेक्टरमुळे मिळाली होती.
मंडळी, रेश्मा आहे माझ्यासोबत आणि इतका कमाल लुक आहे ना, म्हणजे असा कम्प्लीट red carpet look जो आहे तो रेश्माने केलेला आहे. मला लुक बद्दल सांग, कारण खूपच कमालीचा लुक आहे. मला वाटतं तू पण असं काहीतरी पहिल्यांदा ट्राय केलंयस रेश्मा.
येस, पहिल्यांदाच ट्राय केलं आहे आफ्टर रंग माझा वेगळा. मी जेव्हा जानकीचं पात्र साकारायची सिरियल घेतली, तर मला वाटलं की एकदम जानकी, डोक्यावर पदर आणि असं. पण ह्या अवॉर्ड फंक्शनला मी म्हटलं जरा आउट ऑफ the box, पदर काढून टाकूया जरा छान.
हा वेगळाच पदर आला.
हा वेगळाच. आणि आम्हाला थीम पण अशी रेड विथ रोज थीम आहे, सो त्याच्यामुळे मी अख्खी गुलाब बनून आली आहे.
ओहो, वाव.
<laughs>
पण असे सगळे गाऊन्स, म्हणजे आपण बघतो ना रेड कार्पेट, तो कम्प्लीट लुक असते. आपलं एक ड्रीम असतं की तशा लुकमध्ये एकदा रेड कार्पेटवर जायचंय. तुझंही ते होतं. तू म्हणजे अनेक तुझे आउटफिट्स बघितले, this is very different.
Yes, दरवेळी मी इंडियन साडी, नऊवार हे सगळं करते, पण यावेळी मी ठरवलं होतं की मला काहीच इंडियन करायचं नाही आहे. सो त्याच्यामुळे फुलं पण मी डोक्यात नाही माळली, आमची थीम आहे, त्यामुळे मी हातात घेऊन एलिगेंटली.
किती वेळात तयार झाली रेश्मा आज?
2 तास लागले मला, कारण ह्या ड्रेसमध्ये शिरायला मला अर्धा तास लागला.
बरं, तुला शिरावं लागलं असणार अर्थातच, पण हा जो लुक आहे त्या 2 तासानंतरचा जो कमालीचा उजळून आलेला आहे आणि तू रेड कार्पेटवर चार चांद लावलेस रेश्मा. पण तुझी सगळी मंडळी या निमित्तानं सगळ्या मालिका कलाकारांना भेटता येतं, अनेक वर्षांचं प्रवाहासोबतचं नातं आहे, काय फिलिंग आहे?
अरे, ही तर ट्रीट आहे माझ्यासाठी. म्हणजे मला खूप मस्ती करायला आवडते, सगळ्यांबरोबर मिंगल करायला आवडतं. सो प्रवाहाचे कुठले इव्हेंट्स असला, धिंगाणा असला तरी सगळ्यांना भेटता येतं. माझ्यासाठी सगळ्यात मोठी ही ट्रीट असते. आणि नंतर प्रवाह पुरस्कार सोहळा म्हटल्यावर प्रत्येकाला ॲप्रिशिएट केलं जातं, कोणाला कुठलं पारितोषिक मिळतं ते एक्साइटमेंट असते, सगळ्यांचे परफॉर्मन्सेस असतात, स्किट असतं, अँकरिंग असतं छान. So yes, it's an event आमच्यासाठी आणि मला भरपूर आवडतं. मी वेट करत असते की कधी वर्ष संपतंय आणि मग दुसरा इव्हेंट येतोय.
बरं, मला तुझी बेस्ट मेमरी सांग एनी अवॉर्ड शोची.
मी star pravah पुरस्कारमध्ये स्टार प्रवाहाचा लोगो ब्लाऊजवर करून घेतला होता. So that is best memory. माझं म्हणजे आतापर्यंत आपण बरेचशी कामं करतो. तुम्हाला एखादं असं लागतं की एक ॲक्टर म्हणून तुम्हाला तो एक प्लस पॉईंट मिळतो, ज्याने तुम्हाला ओळख मिळते. सो ती ओळख मला दीपा या कॅरेक्टरमुळे मिळाली होती, स्टार प्रवाहामुळे मिळाली होती, कारण ह्याच्या आधी मी निगेटिव्ह कॅरेक्टर केले होते, पण त्यांनी माझ्यावर तो विश्वास टाकला, दीपासारखं एवढं मोठं पात्र मला साकारण्याची संधी दिली. सो तर त्याचं प्रेम, ग्रॅटिट्यूड म्हणून मी ते केलं होतं आणि that was hit. <laughs> म्हणजे
एनी मेमरी, म्हणजे ज्यावेळेस एखाद्या अवॉर्ड शो किंवा रेड कार्पेटसाठीचा लुक केला आणि तो फसला आणि नंतर तुझ्या लक्षात आली ही गोष्ट.
हो, झालं होतं असं. मग तेव्हा मी असं टिपिकल नऊवार नेसून आले, लुक फसला होता. आपण फोटोमध्ये वेगळं बघतो आणि प्रत्यक्षात शिवून वेगळंच येतं, सो ते खूप एम्बॅरेसिंग असतं. आणि मग त्या एका रात्रीत सगळ्यांना कॉल करायचं, तुझ्याकडे आहे का, तुझ्याकडे ते आहे का, ते खूप टेन्शनवालं असतं. सो त्याच्यामुळे झालेलं आहे सगळं करून. पण यावेळी मी पूर्ण पूर्वतयारी केली होती. माझी डिझायनर आहे कॉस्ट्युम, जी gharoghari matichya chuli आमचे कॉस्ट्युम्स बघते, वैशाली देशमुख, तिनेच माझा हा लुक डिझाईन केला आणि स्टायलिंग सगळं तिने केलंय.
सुपर. आल्यापासून बेस्ट कॉम्प्लिमेंट काय मिळाले या अटायरसाठी तुला?
<laughs> तूच ट्रॉफी आहेस, त्यामुळे तशीच ट्रॉफी तुला, हा तशीच तुला मांडूया ट्रॉफी म्हणून स्टेजवर, असं एक छान गोड कॉम्प्लिमेंट मिळालं मला. Thank you.
Enjoy कर आजचा सोहळा Reshma.
Yes, thank you, thank you so much.